रामनवमीला माझा वाढदिवस याचं संशोधन पूर्ण झालेलं आहे. आता मी जन्मलोय रामनवमीला, आता फायनल झालेला आहे.
सजा दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए हैं. सजा दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए हैं.
निराधार, गोरगरीब आणि दीनदलितांना मदत करून खऱ्या अर्थाने श्रावणबाळाची भूमिका घेणारे महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आणि कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ साहेब यांना वाढदिवसाच्या अनंत कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक गडहिंग्लज राष्ट्रवादी युवक शहर अध्यक्ष रामगोंड उर्फ गुंडू पाटील.
प्रथमतः गडहिंग्लज शहरातील सर्व नागरिकांना रामनवमीच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. तसेच या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री, विशेषतः आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, आमचे नेते, आमचं दैवत आदरणीय हसन मुश्रीफ साहेबांना प्रथमतः माझ्या पाटील कुटुंबियाकडून, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून, तसेच गडहिंग्लज शहरातील व्यापारी वर्ग, कष्टकरी शेतकरी वर्गाकडून, तसेच दीनदुबळ्या वंचित वर्गाकडून मनापासून मुश्रीफ साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. साहेब, तुम्हाला दीर्घायुष्य लाभो हीच मी काळभैरव चरणी प्रार्थना करतो. साहेब, माझ्यासारख्या एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील पोराला राजकारणामध्ये गडहिंग्लज शहराच्या एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलात. तुमचे साहेब मी आयुष्यभर उपकार विसरणार नाही. माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील एका मुलाला शहर अध्यक्षपदाची जबाबदारी साहेब तुम्ही दिलात. त्याच पद्धतीनं माझ्या भावाला शिवराज मलगोंडा पाटील याला गडहिंग्लज साखर कारखान्याच्या संचालकपदी विराजमान केलात. तसेच माझी पत्नी सौ सावित्री रामगोंडा पाटील हिला गडहिंग्लज नगरपालिकेच्या नगरसेविकेपदी विराजमान केलात. त्याबद्दल मी तुमचं मनस्वी आभारी आहे. साहेब, माझ्या कातड्याचे जोडे जरी तुम्हाला करून घातले तरी मी तुमचे उपकार कधीही आयुष्यात विसरणार नाही. साहेब, तुमच्या वाढदिवसानिमित्त मी हीच सदिच्छा व्यक्त करतो. आयुष्यभर तुमच्या पाठीमागं निष्ठेनं, ताकदीनं, शक्तीनं, त्याच पद्धतीनं येणाऱ्या काळात आमचे नेते नवीद मुश्रीफ साहेबांच्या पाठीमागे देखील ताकदीनं आणि शक्तीनं तुमच्या मुश्रीफ कुटुंबाच्या पाठीमागं मी ताकदीनं राहीन, एवढीच मी तुमच्या वाढदिवसानिमित्त सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.